वीरशिव छत्रपती स्वराज्य संघटना, रिअल क्रिएटिव्ह आर्ट्स फाउंडेशन व SRN film प्रोडक्शनच्या वतीने ही स्पर्धा 16 नोव्हेंबर 2025ला रायसोनी कॉलेज सदर नागपूर येथे आयोजित करण्यात आली होती आणि यात सहभागी म्हणून विदर्भातील 60च्या वर नृत्य कलावंतांनी भाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये भाग घेणारे सर्व उत्तम दर्जाचे डान्सर होते. या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या बऱ्याच कलावंतांना SRN फिल्म्सच्या येणाऱ्या web series, album song, short फिल्ममध्ये संधी उपलब्ध होण्याची शक्यता आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे आयोजक यांनी दिली. या स्पर्धेत प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रितुसिंग चौहान, भगवानजी पाटील, समीर दंदाळे, निखिल सावंत, रील स्टार आशिष संतापे हे होते. तर जज म्हणून परीक्षण करण्याकरिता रीमा महल्ले, समीर कुमार, विशाल जहांदे हे होते. कार्यक्रमाच्या आयोजक समितीमध्ये सागर निकम, दिशा देशमुख, रंजना शिंगाळे हे होते. तर या कार्यक्रमासाठी ताजेश खंडाळे, शशांक जैन, आशिष बनसोड यांचे विशेष सहकार्य लाभले. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. असे कार्यक्रम झाले तर नवीन कलाकारांना प्लॅटफॉर्म उपलब्ध होऊन त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो, असे मत रीमा महल्ले यांनी व्यक्त केले आहे.